मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंकडून पैशांची मागणी, दीपक केसरकर यांचा गंभीर आरोप. मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंकडून पैशांची मागणी करण्याचा गंभीर आरोप दीपक केसरकर यांनी केला आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा सनसनाटी आरोप केल्याचे पाहायला मिळतंय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे यांनी मंत्रिपद देण्यासाठी पैसे मागितल्याचा सनसनाटी आरोप शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या काळात मंत्रिपदासाठी पैसे मागितले होते, पण मागितलेले पैसे देणे शक्य नव्हतं असा दावा केसरकरांनी केला आहे. जमीन विकून पैसे देऊ असं त्यावेळी सांगितल्याचं केसरकरांनी सांगितलेलं आहे. शिंदेंनी मंत्री करताना कोणतेही पैसे घेतले नाहीत किंवा मागितले नाहीत. उद्धव ठाकरेंकडून त्यावेळी पैशाची मागणी झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
माहिती दिली होती किंवा सांगितलं होतं की तुम्ही उद्धव ठाकरेंना मंत्रिपदासाठी 1 कोटीचा चेक दिला.
नाही, मी 1 कोटीचा चेक पक्षासाठी दिलेला आहे, परंतु मंत्रिपदासाठी जे पैसे मागितले तेवढे पैसे काय माझ्याकडे नव्हते. त्याच्यामुळे मी लेखी पत्र दिलेलं होतं की माझ्या जागा खपल्यानंतर, आणि माझ्या एका बरोबरच्या मित्रांचं पत्र दिलं होतं की हे पैसे आम्ही तुम्हाला देऊ. शेवटी राजकारणामध्ये पक्षाला पैसे लागत असले तर मी समजू शकतो, पण जे लोक स्वतःच पैसे घेत नाहीत त्यांच्याकडून पैसे मागितले तर आम्ही पैसे कुठून देणार? तर आमच्या जागा असतात वाडवडिलांच्या, आमची तिसऱ्या पिढीची श्रीमंती आहे, खपल्यानंतर आम्ही देऊ ना, चेकने देऊ. पक्षाला चेकने पैसे स्वीकारण्याची संधी असते, कारण पक्षाला अनेक खर्च असतात, तर हे चेकने द्यायला मध्ये काही हरकत नव्हती. आणि त्याच्यामुळे असं आहे की होऊ शकलं नाही मंत्रिपद. मला कधी वाईट वाटलं नाही. अशा तऱ्हेचे ॲडजस्टमेंट करून मंत्रिपद घेणं हा काय उद्देश नाही, पण मंत्रिपद हे सर्वसामान्य लोकांसाठी असतं. जे लोक खोके वगैरे असं काय ओरडतात त्यांनी एक जाणून घेतलं पाहिजे की हे नेमकं उलटं आहे. आमच्यापैकी कोणी 1 रुपयासुद्धा घेतला नाही. आम्हाला मंत्री करताना 1 रुपयासुद्धा शिंदे साहेबांनी घेतला नाही, परंतु पूर्वीच्या आमच्या नेत्यांनी मात्र पैसे मागितले होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे खोके कोण गोळा करतं हे लोकांनी ओळखलं पाहिजे. शेवटी जर आम्ही एवढं मोठी श्रीमंती सोडून ज्यावेळेला राजकारणामध्ये येतो त्यावेळेला गोरगरीब जनतेसाठी आलेलं असतं, आणि आमची स्वप्न ही गोरगरीब जनतेसाठी असतात. आणि मला काय ते जे म्हणत होते की गद्दार वगैरे, हे ऐकण्याची आम्हाला सवय नाही. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांना एवढे मोठे नेते असून साधी हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती, त्यांच्या गाडीमध्ये त्यांना पेट्रोल मिळत नव्हतं. एवढा पकड ही राणेसाहेबांची सिंधुदुर्ग जिल्ह्यावर होती. पूर्वी त्यांनी बाळासाहेबांसाठी खूप काम केलेलं आहे. भले त्यांचा आणि माझा वाद झाला असेल, परंतु तो आमच्या प्रत्येकाच्या विचारसरणीबद्दल वाद होता की एका तत्वासाठी झालेली ती लढाई होती, त्याच्यामध्ये या लोकांचा काही संबंध नव्हता. तरी पण एकदा पराभूत झाल्यानंतर त्यांना कशा तऱ्हेने बोललं गेलं हे खरं तर कोकणी जनतेला पटणार नाही, कारण आम्हाला शेवटी आमच्या नेत्यांचा अभिमान असतो. सावंतवाडीमध्ये येऊन माझ्याबद्दल काहीतरी बोलले तर ते सावंतवाडीची जनता सहन करत नाही, कारण आम्ही आमचं आयुष्य त्या जनतेसाठी घालवलेलं आहे आणि कुठल्या निस्वार्थीपणे आम्ही जनतेची सेवा केलेली आहे. मी पूर्वीपासून आमदार होतो, मला उद्धव साहेबांनी आमदार केलं का? उलटं माझ्या लढाईमुळे त्यांचा एक खासदार आणि एक आमदार निवडून आला. जवळजवळ 1,10,000 मतं एका वेळेला शिवसेनेची वाढली. परंतु आम्ही कोणासाठी शिवसेनेबरोबर आलो? बाळासाहेबांच्या विचारासाठी आलो. आज तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, तुम्ही काँग्रेसच्या बरोबर गेला, मग तुम्ही कसं मराठी माणसांचे हित करणार आहे? कसं तुम्ही हिंदुत्व राखणार आहे? की जे राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पदोपदी अपमान करतात त्यांना तुम्ही जाऊन मिठी मारणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.